ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे सत्यजित पाटील यांचा कार्यकर्त्यांशी संवाद. सत्यजित पाटील यांनाच खासदार करणार कार्यकर्त्यांचा निर्धार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा शनिवारी रात्री तारदाळ येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी सत्यजित पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन खासदार करणार असल्याचा निर्धार व्यक्त केला.
सदर मेळाव्याचं आयोजन ज्ञानेश्वर नगर येथे करण्यात आले होते. सदर मेळावा प्रसंगी संजय तेलनाडे, आनंदा शेट्टी, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, सयाजी चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख प्रमोद परीट यांनी केलं.
लोक जी वाट बघतात ते महाविकास आघाडीच्या उमेदवाराची वाट बघतात. लोकांना आज अपेक्षा आहे, इथून मागे जे झालं की आपल्या अपेक्षाभंग झाला तो अपेक्षाभंग होऊ नये यासाठी लोक जमतात. मी सुद्धा या ठिकाणी हुरूनच्या अजिबात कारण नाही. तुम्ही या ठिकाणी पहिल्या खासदारांचे, आमदारांचे किंवा माजी खासदारांचे तुम्हाला जे अनुभव आले त्याच्या निमित्ताने या ठिकाणी तुम्ही वेगळी अपेक्षा करताय आणि तुमच्या त्या अपेक्षा मला पूर्ण समजलेले आहे. मी एवढी खबरदारी घेईन की इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना मी माझ्या पक्षाची, मी माझ्या नेत्याशी अजिबात बेईमानी करणार नाही, अजिबात कसली गद्दारी करणार नाही. भले मला राजकारणात तोटा सोसायला लागू दे, मी रस्त्यावर होते, माझं राजकारण संपू दे किंवा या ठिकाणी माझं राजकीय माझी पूर्ण कारकीर्द उद्ध्वस्त होऊ दे, तरी सुद्धा मी माझ्या पक्षाशी नेत्याशी अजिबात बेईमानी गद्दारी करणार नाही. हा तुम्हाला माझा पक्का शब्द आहे. जनतेशी गद्दारी करणार नाही, बेईमानी करणार नाही. ज्या जनतेच्याकडे मी मतं मागतोय त्यांनी मला संधी दिल्यास माझ्या पूर्णपणे या पदाचा वापर शंभर टक्के जनतेसाठी करीन. तुम्हाला अशा प्रकारचा पक्का शब्द देतो मित्रांनो. आता मला अजून पुढे जायचं आहे की आपली मशाल या ठिकाणी आपण तुम्ही सगळ्यांनी, आम्ही तुम्हाला सांगायच्या आधीच ज्यावेळी माझं तिकीट जाहीर झालं त्याच वेळी त्या तुमच्या सगळ्या विभागामध्ये आपल्या शिवसेनेची आपल्या महाआघाडीची मशाल ती आधीच घरोघरी पोहोचली. अजून माझ्या गळ्यात कुठला स्कार्फ नाही, अजून आपले पॅम्पलेट छापून यायचे आहेत, अजून बिल्ले छापून यायचे आहेत. त्याच्या आधी सगळ्यांच्या मनामध्ये मशाल या ठिकाणी पेटलेले, तर मला या निवडणुकीची अजिबात काळजी वाटत नाही. आपण तुम्ही संपर्कात राहूया. तुम्हाला एवढं आश्वासन देईन की तुमच्या सोबत मी नेहमी सदैव राहीन. तुम्हाला कसलीही अडचण आली, तुम्हाला काही अपेक्षा असतील त्या शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. एवढंच मी सांगतो आणि सांगतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.
आभार संजय तिवडे यांनी मानले. यावेळी चंद्रकांत तांबवे, अजय डुबल, मनोज कांबळे, भाऊसो चौगुले, गजानन पाटील, गौरव जाधव, कॉम्रेड टेके, सतीश खोचरे, रोहन शिंदे, उदय कोळी, बापूसो गायकवाड, गणपती खोत, सौ मंगला मुसळे, दगडू पोवार आदींसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.